Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
आताची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. पॉर्न व्हिडिओ बनवणारी टोळी गजाआड करण्यात आली आहे. लोणावळ्यात पॉर्न व्हिडिओ तयार करणाऱ्या टोळीला गजाआड करण्यात आलंय. 2 दिवसापासून लोणावळ्यातील व्हिलावर हा गोरखधंदा सुरू असल्याचे समोर आलंय. वेगवेगळ्या राज्यातून काही तरुण आणि तरुणी एकत्र आले. त्यांनी पॉर्न व्हिडिओ तयार करण्याचा गोरखधंदा सुरू केला. काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेत. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी 18 पैकी 13 जणांना अटक केली आहे. हे पॉर्न व्हिडिओ बनवून वेगवेगळ्या अश्लील OTT प्लॅटफॉर्मसाठी काही तरुण आणि तरुणी लोणावळ्यातील व्हिलावर पॉर्न व्हिडिओ तयार करत असल्याचे उघड झालंय. भारतात पॉर्न व्हिडिओ तयार करणे कायद्याने गुन्हा असून पॉर्न व्हिडिओ तयार करण्यावरती बंदी आहे. असे असताना देखील 18 जणांची टोळी लोणावळ्यात बिनधास्त पॉर्न व्हिडिओ तयार करत होती. या 18 जणांच्या टोळीमध्ये 5 तरुणींचा समावेश असल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे. हे सर्व तरुण आणि तरुणी भारतातील वेगवेगळ्या राज्यातील आहेत. या घटनेची माहिती मिळताच लोणावळा ग्रामीण पोलिसांनी व्हिलावर छापा टाकून 18 जणांच्या टोळीपैकी 13 जणांना अटक केली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावरून पॉर्न व्हिडिओ शूट करण्यासाठी लागणारे कॅमेरे आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. तर शनिवार दिनांक 30 मार्च रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. काही पुरुष व महिला हे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता मौजे पाटणगावच्या हद्दीत बंगला भाडोत्री घेऊन हा सर्व प्रकार सुरू आहे. येथे अश्लील चित्रीकरण केले जात आहे. तर हे व्हिडिओ अनधिकृतपणे वेबसाईटवर तसेच मोबाईल ॲप्लिकेशनवरती अपलोड करून ऑनलाईन प्रसारित करतात. तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी चार्जेस घेऊन गैरमार्गाने लाखो रुपये कमवतात. तर हे व्हिडिओज इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप आदी सोशल मीडिया साईट्सवरती मॅसेंजरवरून प्रसारित करतात. तर यातून आर्थिक फायदा करून घेतात अशी माहिती मिळाली होती. तर या ठिकाणावरती लोणावळा ग्रामीण पोलिसांनी छापा टाकलाय. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, लोणावळा.
नमस्कार. पुणे ग्रामीण पुलिस दल के पुलिस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर के मार्गदर्शन में लोनावला उप विभाग के लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में मलवली एरिया में पाटन गांव में एक बंगलो के ऊपर कल लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के पुलिस निरीक्षक किशोर धुमाल, PSI Bharat Bhosle, ASI Darekar और ASI Walunjkar वहां पे एक गोपनीय इंफॉर्मेशन मिलने के बाद वहां चेक करने के लिए गए थे. वहाँ ये सामने आया है कि वहाँ 15 लोग पॉर्न फिल्म की शूटिंग कर रहे थे और उनका ये मकसद था कि वो शूटिंग करके जो वेबसाइट्स और ऐप्स है उनके ऊपर वो पब्लिश करने की तैयारी वो कर रहे थे. तो फिर हम लोगों ने 15 लोगों के ऊपर कार्रवाई किया है. उनके साथ साथ जो केयरटेकर और जो चलाने वाले लोग हैं, 3 लोग, उनके ऊपर भी हम लोग ने कार्रवाई किया है. टोटल 18 लोगों में से 13 लोगों को हम लोग ने अरेस्ट किया है और 18 लोगों के ऊपर हम लोगों ने IPC 292, 293 और IT act K 67, 67A और indecent representation of women act K section 3, 4, 6, 7 के अंतर्गत हम लोग ने गुना दाखिल किया है. और ये चेन कैसा है और कौन-कौन इसमें इन्वॉल्व है, इस पूरे को पता करने के लिए हमारा फर्दर इन्वेस्टिगेशन चालू है और इन्वेस्टिगेशन पुलिस निरीक्षक किशोर धुमाल कर रहे हैं.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.